तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळस येथे कृषी प्रदर्शन व डेअरी प्रदर्शन हे बघण्यासाठी आलेलो आहे. गेल्या वर्षीचं पण होतं, ह्या वर्षी पण आलेलो आपण. तर चला, ते प्रदर्शन तुम्हाला दाखवतो. चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला प्रदर्शन बघायला जाऊ आपण आतमध्ये. तर कशा पद्धतीने तुम्हाला काय काय बघायला भेटेल आपल्याला हे तुम्हाला दाखवण्याचा छोटासा व्हिडिओमध्ये प्रयत्न असेल तुम्हाला मित्रांनो. चला, भरपूर सारे आपले महिला वर्ग आहेत आणि आपले मित्र विजय पण आहेत आणि भरपूर असे कार्यकर्ते आहेत. आपल्याला ज्यांनी आणलं ते आपले बाहेरचे सर आहेत, किरण सर आहेत, नवले सर आहेत. बाहेरच्या मार्फत आपण कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलेलो आहे. तर चला, मस्तच गेटवरती यांनी जर्सी गाय ठेवलेली होती, कारण दुग्धजन्य दुधामध्ये वाढ होण्यासाठी हे प्रदर्शन खास करून आहे. चारा बघायला भेटेल आपल्याला, गायांसाठी लसीकरण काय असतं ते सर्वच माहिती तुम्हाला बघायला भेटेल. भरपूर सारा मोठा असा बोर्ड आहे. बघा, आमचे दाजी आपल्या जर्सी गायसोबत फोटो काढण्यास दंग आहेत. इकडे समोरच आपला महिला वर्ग पण आहे. तर चला जाऊयात आपण प्रदर्शन. इथं ऑनलाईन रजिस्ट्रेशन पण आहे. इथून आपल्याला तिकीट घेऊन जायचं आहे. पर व्यक्ती 40 रुपये असं तिकीट आहे. किरण सरांनी ते तिकीट काढलेले आणि ते तिकीट घेऊन आपल्याला जायचं. आतमध्ये पण अशा भरपूर अशा गाय बघायला भेटले आपल्याला, खिल्लार गाई. हे बघा, भरपूर वेगवेगळ्या कंपन्यांचे इथे बॅनर आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल आहेत, शैक्षणिक स्टॉल आहेत इथे सध्या. आणि प्रत्येकजण आपल्या इन्स्टिट्यूट असेल, संस्था असेल त्याबद्दल माहिती देत मित्रांनो. खूप चांगली अशी माहिती इथं आपल्याला ज्या ज्या वस्तूची आपल्याला माहिती पाहिजे ती माहिती इथे बघायला भेटेल. हे बघा, भरपूर क्लासेसवाले तिथं आणि भरपूर सारी गर्दी, भरपूर शेतकरी आलेले आहेत प्रदर्शनात सहभागी होण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी. तिथं सगळे शाळेचे स्टॉल आहेत, वेगवेगळ्या मशिनरी असतील. तर इकडं आपल्याला राजपुष्पवाल्यांचं मार्केटिंग इथं नावं असतील, ट्रॉफ्या असतील. बघा, मोठमोठ्या ट्रॉफ्या आहेत, नावांचे असतील. ट्रॉफ्या विकण्यासाठी म्हणजे दुकानाची एक जाहिरात करण्यासाठी इथे त्यांनी स्टॉल लावलेला आहे. इकडे शेतकरी स्टॉल चालू होते आता. कंपोस्ट खत याबद्दल माहिती देण्यासाठी हा स्टॉल आहे. विक्रीसाठी पण आहे त्यांच्याकडे.
असे बरेचसे माहितीचे बोर्ड पण त्यांचे आहेत. अकोले नगरपंचायत जो आपला कचरा आहे त्याच्यापासून कंपोस्ट खत कसे तयार करतात त्याची ही माहिती देऊ राहिले ते. तर इथं आपल्या कृषी विभागाच्या मॅडम आहेत, धिंदळे मॅडम, त्यांचा पण स्टॉल आहे. कडधान्य असतील, अनेक प्रकारचे वाहनं असतील भातांचे. तुम्हाला मागच्या राजूर प्रदर्शनमध्ये दाखवलं होतं मी. तर त्याची माहिती देण्यासाठी त्यांनी इथे स्टॉल लावलेला आहे. कृषी विभागाने कुठे कुठे कोणते कोणती फळझाडं लावलेत आणि कशा पद्धतीने त्याचा उपयोग केला ते इथे स्टॉल लावलं त्यांनी.
ते आणले होते ना आपण कावेरी.
इथं आपल्या कोंबड्यांचे, गायांचे दूध वाढवण्यासाठी खाद्य इथं मित्रांनो, खाद्याचे भरपूर मोठे स्टॉल आहे.
गोल्डन पाचशे हा.
त्या खाद्याबद्दल माहिती देतात ते कस्टमरांना. त्यावर सगळं जर्सी दूध वाढवण्यासाठी प्रदर्शन खास आहे. तर भरपूर सारी गर्दी आहे, भरपूर शेतकरी, नर्सरी आहेत. हे बघा, इथं नर्सरीमध्ये जाऊ राहिलो आपण आता सध्या. मस्त गुफेसारखा त्यांनी बनवलं होतं. विश्व हायटेक नर्सरी अकोला जवळ
बोला ना.
बोलायचं
केमिकलची नर्सरी.
सर, हे जीवामृत युनिट आहे. शेण, गोमूत्र, तागुळ, तांदळाचं पीठ, बॅक्टेरिया यापासून आपण जीवामृत बनवतो. असं जीवामृत का जे न गाळता आपण ड्रीपद्वारे कंटिन्यू करू तिथे.
हा, कंटिन्यू करतो.
याच्यामध्ये आपण त्या बॅरलमध्ये शेण, गोमूत्र, तागुळ, तांदळाचं पीठ, बॅक्टेरिया पाण्याबरोबर मिक्स करून आतमध्ये सोडतो. इथं बॅक्टेरिया पूर्ण त्याचं विघटन करतात आणि आपल्याला इथून आउटपुटच्या बाजूला अशा प्रकारचं लिक्विड येतं का जे गाळण्याची आवश्यकता नाही. कोणता चोथा आतमध्ये शिल्लक राहत नाही, म्हणून आपल्याला गाळण्याची गरज नाही. सकाळ संध्याकाळ ढवळण्याची गरज नाही. सगळ्या पिकांना आपण देऊ शकतो आणि पिकांची चांगली वाढ होते. साधारणतः माती चांगली ताकदवान होते, बियाणांची उगवण क्षमता वाढते, जमिनीतील व पाण्यातील क्षार कमी होतात.
तर इथे आधार रक्तपेढी संगमनेर
तर इथं मित्रांनो आधार रक्तदान, आधार असते संगमनेरचं हे त्यांनी रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं होतं इथं.
रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत.
तर आमचे मित्र विजय भाऊ पद्मरे, सामाजिक कार्यकर्ते, यांनी रक्त दिलं, पावशेर रक्त रक्त देण्याचं ठरवलं. ते बघा असे मस्तपैकी खुर्चीवर बसून त्यांना त्यांचं रक्त घेण्याचं काम चालू आहे बघा. तर रक्तदान खूप चांगलं असतं मित्रांनो, एकदा अवश्य रक्तदान केलं पाहिजे आपण.
ब्लॉगमध्ये आलेला आहे.
तसे आपले सामाजिक कार्यकर्ते बघा, पहिलाच वेळ त्यांचं रक्तदान करण्याचा.
भरली पिशवी लगेच. ऑटोमॅटिक फुगल असं होईल.
बी पॉझिटिव्ह त्यांचा रक्तगट आहे मित्रांनो, आपला ए पॉझिटिव्ह आहे बघा. या मॅडम रक्त हे करू राहिले.
काय रे?
तर चांगलं असतं मित्रांनो रक्तदान, अवश्य करा तुम्ही.
मला काही होणार नाही पण.
<clears throat> रक्तदान झाले होते आणि त्यासाठी छोटीशी फ्रुटी दिली होती एनर्जीसाठी.
बिस्किट एक आलाय. सांगू.
तर अशा पद्धतीने आमचे मित्र विजय भाऊनी रक्तदान केलेलं आहे. मग त्यांना एक सर्टिफिकेट देण्यात आलं. तर त्यानंतर आम्ही मस्त ट्रॅक्टरचं शोरूमचं ट्रॅक्टर इथं लावलेलं होतं किमती. ट्रॅक्टर बघितली, आवळा कँडी बघितली, भरपूर सारं बघण्यासारखं होतं. सगळं बघण्याचा प्रयत्न केला आम्ही.
हे काय सर? ते सरबत आहे, एक कप घ्यायचं, त्याच्यात 3 कप पाणी टाकायचं, साखर वगैरे काही टाकणे, सरबत तयार.
जवळजवळ 25 एकरमध्ये असलेले हे प्रदर्शन खूप मोठं असं प्रदर्शन आहे. भरपूर सारे स्टॉल आहेत तिथे.
किंवा एक कप घेतलं त्याच्यामध्ये 3 कप सोडा वॉटर राहतं, सोडा वॉटर एक नंबर होतं.
आवळा जाम, आवळ्याचं लोणचं, भरपूर सारं इथं माहिती पण आपल्याला ऐकायला भेटली याच्याबद्दल, कसं घ्यायचं काय, सर्वच स्टॉलवाले माहिती देत होते मित्रांनो.
याच्यापेक्षा भारी कोको कोला वगैरे स्प्राईटपेक्षा एक नंबर.
सह्याद्री हायटेक नर्सरी लगी है.
टेस्ट पण करून बघितली आपण, खूप भारी होती.
हा.
इथं सह्याद्री हायटेक नर्सरीचा भला मोठा स्टॉल आहे. ते आपले रोपांबद्दल माहिती देतात. बघा भरपूर सारी कोबी असेल, फ्लावर असेल, मिरची असेल, अनेक बागायती फळझाडाची रोपं आहेत.
नाही नाही, हाय बोलते.
ते झाल्याच्यानंतर मित्रांनो इकडे <clears throat> चारा व्यवस्थापन कसं असतं मित्रांनो, बघा भरपूर सारी मोठमोठी मकई आहे. चाऱ्याबद्दल माहितीचे बोर्ड तिथं.
मक्खन घास ग्रास.
हे सगळं चारा व्यवस्थापन आहे बघा, घास लावले ते आणि प्रत्येक मक्खन घास आहे, प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे इथं.
कोण?
जो चारा आहे त्याची आपल्याला असे फ्लॅक्स बघायला भेटतील.
आपल्याला मतपेटी आहे पण या भरायचे ना, मोर भरायचे.
इथे झेंडू आहेत, बाजूला फ्लावर आहे, इकडे शेळू आहे.
बेकराई सोर्स.
खूप हाईटचं आहे मित्रांनो, 10-10 फूट हाईट.
भाजले टाईप त्यांचं पण.
त्याचे पिकाचं नाव आहे, कोणती व्हरायटी आहे ती व्हरायटी आहे. अनेक डेमो आपल्याला बघायला इथे ठेवलेले आहेत मित्रांनो. इथे बाजूला बघितलं तुम्ही तर कलिंगड आहेत, बघा ज्वारी. एकदम आमचे मित्र विजूभाऊ माहिती घेताना बघा कलिंगड लागले 2 महिन्यापूर्वी यांनी केलेली ही मेहनत आणि त्याला लागलेले हे फळ आहेत. शेतकऱ्यांसाठी लाईव्ह डेमो हे मित्रांनो. हे बघा भरपूर सारी हाईटने चारा वाढलेला आहे.
काय वेळ?
त्या चाऱ्या खूप उपयुक्त असतात शेतकऱ्यांना असा चारा. अशी ही माहिती घेत घेत आम्ही मित्रांनो पुढे निघालो. 25 एकर आपल्याला पार करायचं होतं. त्यानंतर आपल्याला मिल्क अँड ब्युटी शेतकऱ्यांच्या ज्या जर्सी गाय आहेत टॉप क्वालिटीच्या त्या बघण्यासाठी आपण आलो होतो. तर खूपच चांगला ब्रीडिंग होतं मित्रांनो इथं जर्सी गायांच्या.
टॉप क्वालिटीच्या.
बघा टॉप क्वालिटीच्या ह्या कालवडीत मित्रांनो,
त्यांनी दूध नसेल काढला म्हणून.
6-6 महिन्याच्या 1-1 वर्षाच्या असलेल्या ह्या कालवडी टॉप क्वालिटीच्या आहेत.
तर तो आहे शेतकरी.
त्यांच्या किमती पण तशाच आहेत, 1-1 1.5-1.5 लाख रुपये किंमत आहे.
शेतकरी चांगला ब्रीडर आहे, कारण की ते पारंपरिक आहे, त्यांनी बघितलं आहे, त्यांच्याकडे जे पारंपरिक ज्ञान ज्याला आपण म्हणतो ब्रीडिंगचा वगैरे ते आहे.
अशा ह्या गायी बघून आम्ही पुढे पुढे निघालो मित्रांनो. इथं माहिती देण्याचं काम चालू होतं, शेतकरी इथे ऐकत होते.
आणि म्हणून फक्त त्यांना आपल्याला ती मदत जी द्यावी लागणार आहे की ती नवीन कुठली टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे.
अनेक वक्ते तिथं होते. दूध संकलनाविषयी, दूध वाढ कशी करावी हे सगळंच मार्गदर्शन इथं होते. काही शेतकरी बसून तिथं ऐकत होते. <clears throat> तर अशा पद्धतीने आम्ही गाया बघत बघत आमचं प्रदर्शन हे संपलं मित्रांनो. तर अजून खाण्याचे स्टॉल होते मित्रांनो, भरपूर सारे स्टॉल होते. असं करून आम्ही घरी निघालो मित्रांनो. तर असं होतं मित्रांनो आजचा व्हिडिओ. काही छोटासाच व्हिडिओ बनवला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशा.